सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक ते पंधरा संख्यांचे घन. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन, सावकाश लिहा सर्वांनी, गडबड करू नका, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, दहाचा घन एक हजार, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, चारचा घन किती आहे? याचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. चला तर मग मी वाट पाहतो तुमच्या कमेंटची.